नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फक्त पाच ओळींचे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुंदर भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज फक्त पाच ओळींचे सुंदर भाषण. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. सर्वांना माझा नमस्कार. शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला साजरी केली जाते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे होते. त्यांनी शत्रूंशी लढून स्वराज्य तयार केले आणि लोकांसाठी चांगले राज्य दिले. ते खूप शूर, हुशार आणि लोकांना मदत करणारे राजे होते. अशा या माझ्या महान राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.